विज्ञानाचा तास सुरू असतो. मास्तर, सांग बरं बंड्या, साखर आपली सर्वात मोठी शत्रू का असते? बंड्या, कारण हिंदीत तिला चिनी म्हणतात आणि ती विरघळली की तिचा पाक होतो. मास्तर शाळा सोडून अफगाणिस्तानला गेले. टीचर, लिहा, दुनिया गोल आहे. स्टुडंट, मास्तर तुम्ही सांगता म्हणून लिहितोय, नाहीतर दुनिया लय हरामखोर आहे. हद्द झाली राव. आजकाल नववी दहावीचे मुलं स्टेटस टाकत आहेत, फिलिंग लव, हार्ट ब्रोकन. आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा फिलिंग तर दूरची गोष्ट, स्वप्नात पण गणिताचे मास्तर हाणताना दिसायचे. शिक्षक, मुलांनो, जगात अशी कोणती गोष्ट आहे की जी बनवली तर माणसाने आहे पण तो तिथे जाऊ शकत नाही? मन्या, सर लेडीज मुतारी. सरांनी शाळा सोडली. मुलांनो, आपण नेहमी वडिलांच्या नावामागे श्री लावत जावे. नारायण, तुझ्या वडिलांचे नाव काय आहे? नाऱ्या, श्रीमती राम. शिक्षिका, अरे गाढवा, वडिलांच्या नावामागे श्री लावावे व आईच्या नावामागे श्रीमती, समजलं? नाऱ्या, पण बाई, माझ्या वडिलांचे नाव मतीराम आहे. गुरुजी, काळ किती प्रकारचे असतात? पक्या, तीन प्रकारचे, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. गुरुजी, अरे वा, छान, एक उदाहरण दे पाहू. पक्या, काल तुमच्या मुलीला पाहिलं, आज प्रेम झालं आणि उद्या पळवून नेईल. पूर्वी लोक कमी आजारी पडत. मुख्य कारण म्हणजे आधी लोक जेवण घरी करत आणि संडासला बाहेर जात. आता लोक संडासला घरात आणि जेवायला बाहेर जातात. सर, किती निर्लज्ज आहेस तू गण्या. तू शंभरपैकी पाच गुण मिळवलेस आणि तरीसुद्धा हसत आहेस मूर्खा. गण्या, सर मी हसत आहे कारण उत्तरपत्रिकेत मी तर पिक्चरचं गाणं लिहिलं होतं, तर मग हे पाच गुण आले कुठून?
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. गुरुजी, बंड्या याचा अर्थ सांग. बंड्या, करमत नसल्यामुळे राधिका रस्त्यावर फिरत असते. तिला पाहताना मला काय फळ मिळेल? शाळेमध्ये शिक्षक लोकसंख्येबद्दल बोलत होते. शिक्षक, भारतामध्ये प्रत्येक दहा सेकंदाला स्त्री एका मुलाला जन्म देते. बंड्या, आपण त्या स्त्रीला शोधून थांबवायला हवे गुरुजी.